माझ्या चारित्र्याचं हनन केलं जातंय, मुख्यमंत्र्यांच्या आरोपावर अल्लू अर्जुनने सोडले मौन. अभिनेता अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 चित्रपट रेकॉर्ड ब्रेक कमाई करत आहे. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने धुमाकूळ घातला आहे. एकीकडे चित्रपट प्रचंड प्रसिद्धी मिळवत असताना दुसरीकडे मात्र या चित्रपटावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. हैदराबादमध्ये चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगमध्ये चेंगराचेंगरी दरम्यान एका महिलेचा मृत्यू झाला होता. या घटनेवरून अल्लू अर्जुनला अटक सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर तेलंगणाच्या विधानसभेतही हा मुद्दा मांडला जात होता. एमआयएमचे आमदार अकबरुद्दीन ओवेसी तसेच मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनीही अल्लू अर्जुनवर गंभीर आरोप केले. मुख्यमंत्र्यांच्या आरोपानंतर अल्लू अर्जुनने पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया देत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माझ्या चारित्र्याचं हनन केलं जाते असा आरोप अल्लू अर्जुनने लावला आहे. तो एक अपघात होता. त्या कुटुंबासाठी मी माझ्या संवेदनाही व्यक्त करतो. यामध्ये मला कुणालाही दोष द्यायचा नाही, पण सध्या माझं चरित्र हनन करण्याचा प्रयत्न केला जातोय. या संदर्भात खूप चुकीची माहिती पसरवली जाते. जे काही घडले त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो. मी कोणत्याही राजकीय पक्षाला विरोध करण्यासाठी आलो नाही. मी गेल्या 20-21 वर्षात जे काही कमावलं आहे ते एका घटनेमुळे नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय, असं अल्लू अर्जुन म्हणाला.